TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
8 ते 10 वर्षांपासून फुरसुंगी गाव पुणे महापालिकेत समाविष्ट झाले असून सुद्धा आजतागायत कुठलीही सोयी सुविधा फुरसुंगी गावाला मिळाली नसून फुरसुंगी गावचा टॅक्स गोळा करण्याचे काम फक्त पुणे मनपा करीत आहे, असे नागरिकांचे मत आहे. पाहुयात नागरिकांच्या समस्या व पुणे मनपाकडून सोयीसुविधेची मागणी कशा प्रकारे केली आहे.
माझं नाव काय?
सुनील मते.
सुनील मते हे अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत पुणे महानगरपालिकेचे. त्यांच्याकडे आपण हे निवेदन सोपवत आहोत. त्यांनी आपण म्हणल्याप्रमाणे 15 दिवसामध्ये जो निर्णय आम्ही या ठिकाणी दिलेला आहे तो निर्णय आमचा जर त्यांनी कामं ती जर केली, चालू केली तर आम्ही जागेवर थांबू, अन्यथा 15 दिवसांनी आम्ही बहुसंख्येने पुणे महानगरपालिकेवरती मोर्चा धडक नेणार आहोत, याची नोंद.
त्यांनी शांततेत आंदोलन आपल्याकडे आणि त्यांनी जे निवेदन दिलेलं आहे ते आपण घेऊ. आयुक्त, अतिरिक्त आयुक्त पोचू आणि यांच्याकडचे कामं कसे लवकरात होईल त्यासाठी प्रयत्न करू. आपण टॅक्ससाठी जो आहे, जे आता गोळा करतोय आमच्याकडनं, ते आम्ही कोणालाही फोर्स करत नाहीये. आपल्याकडे 213 कोटी गावासाठी आहेत, पण ॲक्च्युली आपल्याकडे आतापर्यंत फक्त 20च कोटी गोळा झालेले आहेत. त्यामुळे आपण असं कोणाला प्रयत्न करत नाही की
20 कोटी नाही, गेल्या 7 वर्षात किती कोटी गोळा झाले त्याचा अंदाज सांगा.
नाही नाही, तसं नाही, चालू वर्षी झालं.
चालू वर्षाचा नका सांगू, चालू वर्षाचा 20 कोटीच करा तरी काम होतील. गेल्या 7 वर्षात साहेब 400-500 कोटी रुपये तुम्ही गोळा केले.
ठीक आहे. ठीक आहे.
गाव गेलो तेव्हा कितीतरी कोटी.
नाही, नाही. मग 7 वर्षात तेवढं.
आमची एक विनंती आहे तुम्हाला, पुणे महानगरपालिकेला.
आम्हाला.
कारवाई करतात का?
आपण ऐका हो, आपण पुणे महानगरपालिकेच्या वतीने कचरा डेपो बाधित गावं म्हणून एक्सप्रेस ड्रेनेज लाईन केली.
बरोबर.
त्या ड्रेनेज लाईनची आता अवस्था बघा काय झाली. एका पुरात सगळी ड्रेनेज लाईन उखडून गेली. काय फायदा झाला तिथं?
याबाबत आम्ही अतिरिक्त आमचे उपायुक्त आहेत ना, यांना निवेदन देऊ आणि त्यांना बोलून घेऊ आपल्याकडे.
ठेकेदाराला जाब विचारा, त्याला पेनल्टी द्या, त्याला ब्लॅकलिस्ट करा आणि ती दुरुस्ती करायला लागेल. साहेब, काय अवस्था आहे रोडवर?
पहिलं एक तर टॅक्स वसुली करताना तर आम्ही महानगरपालिकेत तुम्ही हद्दत नाही आहात.
नाही नाही, असं
अहो, माझं रेकॉर्डिंग आहे, दाखवू का तुम्हाला रेकॉर्डिंग?
तुमचे कोण संबंधित अधिकारी असतील ना गावातले, ऐका ना, एमजीपीने खोदलेले रस्ते तिथं ती खोदल्यानंतर आता पाऊस पडलो काय झालंय बघा तिथं जाऊन.
ठीक आहे, आरोग्य विभागाचे आहे.
सगळं म्हणा सर्व
आणि पूर आल्यामुळे उभा पडल्यात, गाड्या जाऊ शकत नाही. ताई, मुलांना शाळेत सोडवायला जातात, शिव्या देतात अक्षरशः गावकऱ्यांना की तुम्ही काय करताय. लोक त्रास देतात तेवढं की जायचं कसं, बसवाला पण घरापर्यंत येत नाही कारण रस्ता नाही. वाड्या वस्त्यावरची आणि ते अगदी खंडोबाचा माळ आहे मग वडकी रोड खाली पवारआळी तर हेवी व्हेकलनी इतकं वाटोळ शाळेत. आपण सकारात्मक विचार करा आणि वर्ष बजेट नाही, त्याचं बजेट नाही.
मी ऐका, ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी बोलतो की जर तर 15 दिवसानंतर गाव फुरसुंगी गावचा मोर्चा सगळी केवढा मोठा असेल, आज 2.5 लाख लोकांचं गाव आहे, मग किती मोठा मोर्चा येईल पुण्यात.
लोक त्रास देतात तेवढं की जायचं कसं, बसवाला पण घरापर्यंत येत नाही कारण रस्ता नाही. वाड्या वस्त्यावर.
आज फुरसुंगी गाव जवळजवळ 2017मध्ये पुणे महापालिकेने गावं घेतलेली आहेत. तर ज्यावेळेस गावं घेतली होती तेव्हा त्यावेळेस आयुक्तांनी सांगितलेलं की 5 वर्षात जसं पुणे पुणे विभागाचं कायापालट झालेला आहे तसा फुरसुंगी गावाचा पण होईल असं आम्हाला त्यावेळेस सांगितलं होतं. परंतु आज जवळजवळ 7 ते 8 वर्ष झालेली आहे, गावात पाण्याची समस्या आहे तशीच आहे, उलट जास्त आहे. ग्रामपंचायत होती त्यावेळेस तिसऱ्या चौथ्या दिवशी तरी पाणी यायचं आम्हाला, परंतु आता कितव्या दिवशी पाणी येत आहे? 10व्या दिवशी. गंगानगर असू द्या, भेकराईनगर असू द्या, गावात असू द्या, फुरसुंगी गावात 10व्या दिवशी मला माझ्या स्वतःच्या घरी पण पाणी 10व्या 9व्या दिवशी येत आहे. माझे फोन पण चालू आहेत अधिकाऱ्यांना, गरज साहेब असेल त्यांना पण रोजचे फोन चालू आहे, पाण्याचा प्रश्न आहे तर. आणि कुत्र्याची गाडी, आता भटकी कुत्री बरीचशी गंगानगरमध्ये आहेत, त्यांना मोबाईल नंबर पाठवला, पत्ता पाठवला, 15 दिवस झाले तरी त्यांची गाडी काही येईना. तो तर विषय आहेच. आणि टॅक्स यांचा प्रत्येक वर्षाला वाढतो. आणि जरी आता साहेब म्हटले की टॅक्स आम्ही सगळ्यांनी भरलेला नाही, आम्ही त्यांना तगादा पण लावत नाही टॅक्ससाठी, परंतु तगादा लावत नसले तरी त्यांना व्याज प्रत्येक वर्षाला व्याज हे मिळतं. आणि जरी आत्ता भरलं नाही लोकांनी तरी 4 वर्षांनी काय ना त्यांना व्याजासकट ते आपल्याकडनं, आमच्याकडनं, नागरिकाकडनं वसूल करणार आहेत. त्याच्यामध्ये काही कपात होणार नाहीये. जर पुणे महानगरपालिकेला ह्या गावांच्या फंड नाही म्हणतात आणि ही गावं वगळण्यात आलेली आहे आणि हे असं म्हणत असतील तर आयुक्तांनी आम्हाला दाखवावा कागद शासनाचा कुठला तरी की ही गावं वगळलेली आहेत, तर हा आम्हाला शासनाचा असा असा कागद आलेला आहे की आम्ही ही गावं वगळून गेलेली आहेत किंवा तुमची नगरपालिका होणार आहे. पण असं काही दिसत नाहीये. टॅक्स तर चालू आहे, ही लोक म्हणतात नाही घेत टॅक्स, पण लोक टॅक्स भरतायत. जसं तुम्ही टॅक्स घेता तसा आमचा विकास करा, तुमच्याबद्दल आमची तक्रार नाहीये, परंतु रोडला खड्डे झालेले आहेत. आता मध्ये 15 दिवसापूर्वी भेकराई नगर सासवड रोडला म्हणजे पेट्रोल पंपाच्या पुढंच तिथं आता सकाळी सकाळी 6 वाजता एक ऍक्सिडेंट झाला, त्याच्यामध्ये 22 वर्षाचा गंगानगरचा मुलगा जागीच मृत्युमुखी पडला. तर ह्याला जबाबदार कोण? आणि जागोजागी ड्रेनेज मिक्स पाणी येतंय, माझ्या स्वतःच्या लाईनीला सुद्धा ड्रेनेज मिक्स पाणी येतंय. त्याचा जर आमच्या आरोग्याला परिणाम झाला काही तर ह्याला जबाबदार कोण? त्रिवेणी नगरमध्ये ड्रेनेज लाईन पूर्णतः उघड आहे, तुम्ही तिथं जाऊन बघू शकता, पूर्ण घाण पाणी सगळं बाहेर आलेलं आहे. तिथं पण त्याला आता जवळजवळ 5-6 महिने झालेले आहे. ते पण आम्ही 3 महिन्यापूर्वी आयुक्तांना पत्र दिलेलं आहे, सुप्रियाताईंना पत्र दिलेले लेखी, आणि आयुक्तांना पण दिलेले आहे. त्यावेळेस ते म्हणले करतो, आता 3 महिने झाले तरी सुद्धा काहीच नाही. मग नागरिकांच्या आरोग्याशी खेळतात ही महानगरपालिका. इथं सगळे गोरगरीब लोक करून खाणारी राहतात, कारण ते जे ते सकाळी ड्युटीला जात आहे, संध्याकाळी कामावर येत आहे. तर मला एवढंच सांगायचंय, तुम्ही या फुरसुंगी गावातील गोरगरीब जनतेचा विकास हा लवकरात लवकर करावा. नाही केला तर एक दिवस आम्ही पुणे महानगरपालिकेवरती मोठ्या प्रकारामध्ये आंदोलन करण्यात येईल आणि त्याच्यामध्ये सर्वसामान्य लोक असतील हे पण पुणे महानगरपालिकेने विसरू नये.
जय महाराष्ट्र.
पुणे महानगरपालिका खूप छान आहे म्हणून आम्ही त्याच्यात समाविष्ट झालो, पण समाविष्ट झाल्यानंतर जे आम्हाला जो त्रास झाला आहे तो त्रास इतका भयानक की विचारायला सोय नाही. आज गेले 6 वर्ष झाले आमची परिस्थिती इतकी झाली की रस्त्यात खड्डा आहे की खड्ड्यात रस्ता आहे हेच आम्हाला कळत नाही. आमचा टॅक्स गोळा करणं, आम्हाला सुविधापासून वंचित ठेवणं, या सगळ्या गोष्टी महानगरपालिकेने केल्या आहेत. खरं तर असं झालंय, ते निळू भाऊचं पिक्चर आहे, दोन बायकां फजिती ऐका, अशी अवस्था आमची करून ठेवली नगरपालिका महानगरपालिका. काय राजकारणाच्या त्रासामुळं हे सगळ्या जनतेला जो त्रास होतोय तो खूप दुःखदायक आहे. हे पुणे महानगरपालिकेच्या आयुक्तांनी विचार करावा. नुसते वरवर उत्तर देणं हे चुकीचे आहे. आमदारकीची इलेक्शन आलेले आहे पण ह्यांना काही फिकर नाही. आता खासदाराची इलेक्शन झाली आणि त्याच्यानंतर जो अजून त्रास द्यायला सुरुवात झालाय तो शब्दात गंत करता येत नाही. रस्त्यावरती, पुलावरती, वाड्या वस्तीवरती इतके खड्डे, ड्रेनेज लाईन तुंबणं, त्रासदायक गोष्टी. 10 वेळा अर्ज करून सुद्धा कामं करत नसतील आणि टॅक्स वसूल करायला पहिली जर उशिराने टॅक्स भरला तर 2% रेबिट, आणि वरती अधिकारी म्हणतात की आम्ही तुमचा टॅक्स घेणं, त्रास देणं हे बंद केले. म्हणजे त्यांना लाजही वाटत नाही असल्या बांडगुळांना बोलायला की आमचा टॅक्स कसा वसूल करून त्याच्यावरती बोलणं, भाष्य करणं. आम्ही 20 कोटी वर्षामध्ये जमा केलेत. 20 कोटी जरी आम्हाला फुरसुंगीला दिले असते तरी आमचा प्रचार मस्तपैकी उद्धार झाला असता. फुरसुंगीचा गावचा विकास आम्ही केल्याशिवाय थांबणार नाही आणि हा लढा अखंड राहतच राहणार. आमच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथं आंदोलन करणार. आणि
पुणे महानगरपालिकेचा, पुणे महानगरपालिकेचा, महाविकास आघाडीचा, पुणे महानगरपालिकेने फुरसुंगी गावचा विकास, पुणे महानगरपालिकेकडून फुरसुंगी गावचा विकास, कर वसुली, कर वसुली.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.